पुण्यातील चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पाषाण इथे असणाऱ्या एका शाळेत तिथल्याच शिपायाने त्यांचे ड्रेस चेंज करतानाचे व्हिडिओ काढल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे. यामध्ये या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या त्यांच्या खेळाच्या तासासाठी जे आहेत ते बाहेर गेल्या होत्या आणि खेळाचा तास करून आल्यानंतर त्याच शाळेत असणाऱ्या किचनमध्ये त्यांनी त्यांचे कपडे जे आहेत ते चेंज केले आणि हेच कपडे चेंज करताना त्याने हे व्हिडिओ जे आहेत ते रेकॉर्ड केलेले आहेत. सर्वात पहिले तर हा जो शिपाई आहे त्याला बाहेर जाण्यासाठी सांगितलं गेलं होतं, मात्र हा शिपाई जो आहे तो बाहेर जायला नकार देत होता. त्यानंतर त्याने तिथेच असलेला जो स्विच बोर्ड होता त्या स्विच बोर्डवर त्याने आपला फोन ठेवला आणि त्या फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला. मग मात्र एका विद्यार्थिनीला ही संपूर्ण गोष्ट जी आहे ती लक्षात आली आणि त्यानंतर तिने तो फोन घेऊन तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट केला. मात्र या संपूर्ण घटनेनंतर आता पालकांना जी आहे ती या विद्यार्थिनींनी ही माहिती दिली आहे आणि या शिपायाला देखील आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे.